नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेवटच्या टप्प्यातील लेखी परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीने करावा, नियोजन कसं करावं जे की आपल्याला 90 पार करता येईल. मित्रांनो, पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आपण सर्वांनी, चांगले 17 लाख फॉर्म आलेले आहेत. एका जागेसाठी 102 अर्ज आलेले आहेत, पण आपल्याला 101 लोक मागे टाकायचे, आपला नंबर लावायचे म्हटल्यानंतर आपली स्ट्रॅटेजी सुद्धा त्या पद्धतीने असणं गरजेचं आहे. आता हे आहे स्पर्धेचं युग मित्रांनो. या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला दोन्ही गोष्टी व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. साधारणपणे पोलीस भरतीमध्ये 80% लोक फक्त ग्राउंडलाच महत्व देतात. काय करतात? ग्राउंडलाच महत्व देतात 80%. पोरांना जर विचारलं ग्राउंडला किती मार्क येतात, काही म्हणतात 40 येतात, काही म्हणतात 45 येतात, काही म्हणतात 38 येतात, काही म्हणतात 35 येतात. पण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुमचं ग्राउंड हे टार्गेट नाही, ग्राउंड प्लस लेखी दोन्ही टार्गेट आहे. तुम्हाला जर इथं 38 मार्क आले आणि लेखीला जर तुम्ही 90 मार्क घेतला तर तुमचं टार्गेट लगेच अचीव्ह होणार आहे. 128 मार्क होणार आहेत तुमचे तयार, लक्षात घ्या. मग तुम्हाला दोन्ही गोष्टी व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. 80% लोकांमध्ये राहायचं की 20% लोकांमध्ये राहायचं हे आपण ठरवायचं मित्रांनो. आता लक्षात घ्या, <clears throat> जर तुम्ही 45 मार्काचं ग्राउंड घेतलात आणि तुम्हाला 50च मार्क पडले, किती होते रे टोटल? टोटल किती होते अशी? <clears throat> 95 मार्काची टोटल होते. 95 मार्काला तुम्ही पोलीस होणार आहात का, हा सर्वात प्रथम तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. मगच तयारीसाठी तुम्ही प्रिपरेशन करत आहात व्यवस्थितरित्या, तयारी तुमची व्यवस्थित चाललेली आहे असं म्हणता येईल. आता आपण वळू स्ट्रॅटेजीकडे, कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी करावं. आता विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वात प्रथम हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे तुमच्यासाठी. सर्वात महत्वाचं म्हणजे जिल्हा विशेष वाचा, अगोदर वाचा, आता घेऊन टाका आणि वाचून काढा, कारण आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये भरती देणार आहोत हे फिक्स झालेलं आहे. आपण जिल्हा निवड केलेली आहे. जिल्हा निवड केल्या म्हटल्यानंतर जिल्हा विशेष वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर रोजच दररोज चालू घडामोडी आजपासून वाचायला चालू करा. दररोज चालू घडामोडी. मग चालू घडामोडीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात? सर्वात महत्वाचं क्रीडा आलं, पुरस्कार आलं, सामाजिक दृष्ट्या महत्वाची व्यक्ती आली. त्यानंतर विद्यार्थी मित्र, आता क्रीडा आलं म्हणून IPL दररोज बघायचं नाही आणि घरच्यांना पण फसवायचं नाही, लक्षात ठेवा. मग सामाजिक पुरस्कार आले, त्यानंतर राष्ट्रीय पुरस्कार कोणते आहेत ते आले, त्यानंतर राज्य पुरस्कार कोणते आहेत ते आले. म्हणजे या सर्व गोष्टी आल्या पाहिजे. आता साधा एक क्वेश्चन विचारतो तुम्हाला, एक 4 दिवसापूर्वी घडून गेलेली गोष्ट आहे. लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आला?
लता मंगेशकर पुरस्कार यंदाचा कुणाला देण्यात आला? हा पुरस्कार कोण मानकरी आहे? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. त्यानंतरची बाब अशी आहे मित्रांनो, ह्या गोष्टी कराच, या गोष्टी स्टार करून ठेवतो. या गोष्टी जर दररोज केलात तर तुम्हाला आता मराठी विषय आहे, गणित विषय आहे, बुद्धिमत्ता विषय आहे आणि GS GK विषय आहे. तुम्ही गणणार आहे कुठं? या ठिकाणी गणणार आहे, लक्षात घ्या. कारण हे विषय सर्वांचे चांगले असतात, लक्षात ठेवा. इथं जर 20 मार्क मिळवले, इथं 22-25 मार्क मिळवले, इथे 23 मार्क मिळवले आणि इथं जर तुम्ही 10च मार्क मिळवले, होते का टोटल? नाही होत. त्यामुळे या गोष्टी करा, या गोष्टीवर तुम्हाला 100% प्रश्न येणार आहेत. मग चालू घडामोडी करणं आपलं गरजेचं आहे. रोजच्या रोज सकाळ किंवा लोकसत्ता पेपर वाचायचा. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्यांना जर शक्य नसेल पेपर वाचणं तर मी एक पुस्तक सांगतो चालू घडामोडीसाठी, लक्षवेध हे पुस्तक वापरा मित्रांनो. कोणतं पुस्तक वापरायचं तुम्हाला? लक्षवेध हे पुस्तक वापरायचं आहे, जे की तुम्हाला साधारणपणे जानेवारी पासून चालू घडामोडीवर लक्ष केंद्रित करायचंय, जोपर्यंत परीक्षा होत नाही तोपर्यंत. 6 महिन्यांनी उद्या, 8 महिन्यांनी उद्या, कधी येऊ द्या परीक्षा, तोपर्यंत तुम्हाला चालू घडामोडी टच मध्ये राहायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला याच्यासाठी अजून एक पुस्तक सांगतो, त्याच्यातून बरेच क्वेश्चन येतात. विद्याभारती प्रकाशन वाचा मित्रांनो. कोणतं प्रकाशन? विद्या भारतीचं 60 रुपयाचं पुस्तक आहे. बाजारात जा आणि ते पुस्तक वाचायला विसरू नका, कारण त्याच्यामध्ये दिलेलं आहे भारतातलं पहिलं कोण, राज्यातलं पहिलं कोण, पुरस्कार कधी देण्यात आले, कोणत्या इसवी सन पासून पहिला पुरस्कार कोणाला देण्यात आला, पुरस्काराची रक्कम, असे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये निवडून टाकलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग असेल, शक्तीपीठ असतील, त्यानंतर आपलं हे असेल अष्टविनायक मंदिर असतील, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, किती अष्टविनायक मंदिर पुण्यात आहेत, यावर सर्व गोष्टीवर डिटेलमध्ये या पुस्तकात भेटणार आहे. विद्याभारतीचं 60 रुपयाचं पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. आता मग स्ट्रॅटेजी ठरवताना आपल्याला याच्यामध्ये एकही मार्क गेला नाही पाहिजे, 24 मार्कापर्यंत गेली पाहिजे. गणितामध्ये 23 पर्यंत घ्या, याच्यामध्ये बुद्धिमत्तामध्ये सुद्धा 23 मार्कापर्यंत पोहोचायचे. आणि तुम्ही जर आता इथं लक्षात घ्या, आता इथं तुम्ही मार्क जर 18 सुद्धा मिळवले तर तुम्हाला 90 क्रॉस होणार, लक्षात. 25 पैकी 18 म्हणजे साधारण 7 मार्क सुद्धा आपले गेले हातातून तरी 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, 10 आणि 8 18 ला 8, हाचेल 1, 8 आणि 3 11, 12 13 14, 14 आणि 4 18, 2 आणि 1 3, 4 5 6 7 आणि 8, 88 पर्यंत पोहोचलो आपण. बस, मी 90 सांगितले पण 85 प्लस बी मार्क पडले तर आपली स्ट्रॅटेजी लागू झालेली आहे. आता अभ्यास करण्याची पद्धत कशी ठेवावी थोडक्यात सांगतो मित्रांनो. दिवसभरामध्ये आपण ग्राउंड करतो, थकतो, बिनधास्त राहा. थकताना सुद्धा थोडक्यात आणि जास्त वेळ घेणार नाही. सकाळ आपली झाली पाहिजे 6 वाजता, 6 ते 10 वाजेपर्यंत ग्राउंड चालेल आपलं, ठीक आहे. 10 ते 1, 10 ते 2 वाजेपर्यंत, सॉरी, बघा किती तास होतात, 11 12 1 2, 4 तास झाले इथे. किती? 4 तास. हा पहिला पोर्शन झाला. 2 ते 3 आणि 4 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत तुम्हाला जे काही करायचंय, जेवण करा, झोपा, सगळ्यात महत्वाचं. 1 तास जेवण द्या, 1 तास राईट झोपा, निवांत राहा आणि निवांत झोपा. 4 वाजता जर तुम्ही तयार झालात, 4 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, 4 ते संध्याकाळी 8 पर्यंत 4 तास. मित्रांनो, 4 आणि 4 8 तास झाले. आता फक्त संध्याकाळी झोपताना तुम्ही 9 वाजता लगेच परत बसलात, 9 ते 11 वाजेपर्यंत रोज एक पेपर, रोज एक पेपर सोडवायचे बस. 9 ते 11 पर्यंत तुम्हाला एक पेपर सोडवायचा आहे. बघा इथे अभ्यास, अभ्यास आणि पेपर. असं जर तुम्ही येते फक्त 5 महिने केलात, येणाऱ्या 5 महिन्यामध्ये भरतीचा पेपर होणारच आहे. म्हणजे आपलं टार्गेट 90 क्रॉस व्हायला काहीच अडचण नाही मित्रांनो. स्ट्रॅटेजी कशी वाटली बघा. 6 ते 10 पर्यंत ग्राउंडसाठी वेळ बिनधास्तपणे द्या, एकदम फ्रेश माइंडने द्या, कुठलं टेन्शन न घेता द्या. त्यानंतर 10 ते 2 4 तास मोबाईल बंद करून अभ्यास करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 2 वाजता मोबाईल खोललात, 1 तासामध्ये जेवण, झोप, मोबाईल या गोष्टी वापरू शकता. 4 ते 8 वाजेपर्यंत पूर्णपणे मोबाईल बंद, घरचा सुद्धा कॉल घ्यायचा नाही. सांगायचं बाबा 4 ते 8 मी खूप फार बिझी असतो, 4 तास इथे सुद्धा द्या. हे 4 तास तुमचे खूप महत्वाचे आहेत, लक्षात घ्या. आता या सकाळी सत्रामध्ये आपण मराठी गणित केलं, बुद्धिमत्तेला इथे 1.5 तास दिला आणि बाकीचा सर्व जीएस साठी वेळ दिला तरी हरकत नाही. आणि शेवटी जे काय आपण अभ्यास केलाय तो कॉन्फिडन्स निर्माण करण्यासाठी 9 ते 11 या वेळेमध्ये रोजच्या रोज, 11च्या आधी तर कोणीच झोपत नाही, मग रोजच्या रोज एक पेपर जर सोडवला मित्रांनो तुम्हाला 90 पार होण्याची भीतीच राहणार नाही. 100% 90 पार करणार आहात तुम्ही. स्ट्रॅटेजी कशी वाटली? आणि विद्यार्थी मित्रांनो, एकदम इझी शब्दामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्ट्रॅटेजी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला आणि येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती आणि अपडेट भेटत जाणार आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.